नमस्कार MG-News महाराष्ट्रामध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आम्ही आलेले आहे बघा उदगीर ह्या ठिकाणी अं, रेणुका देवीचं मंदिर आहे. ऐतिहासिक आणि सामाजिक खूप असं एक अं, चारशे वर्षापूर्वीचे पासून हे अं, मंदिर आहे या ठिकाणी खूप अं, आणि या ठिकाणी भाविकाची आणि प्रचंड गर्दी आहे. आजचा लास्टचा दिवस आहे म्हणून दरवर्षी पण या ठिकाणी गर्दी असते आणि दर दिवसाला गर्दी असते. आज आहे ना लास्ट दिवस असल्यामुळे आहे ना आज खूप गर्दी आहे. ते तुम्हाला मंदिर असं दाखवत आहे बघा या ठिकाणी. पहिले भेटा देवीची पूजा मावशी सांगा थोडं मंदिराबद्दल. हा, हे निवडून टाकणार तुम्ही दिसता बघा. हे अं, रेणुका मातेचं मंदिर आहे ना हे किती वर्षापासून आहे हे?
किती डोळ्या झाले की किती
जोरात बोला की थोडं.
किती डोळ्या आहेत की किती नाही आम्हाला काय माहिती.
हा जवळपास चारशे वर्षापूर्वीपासून आहे म्हणे मंदिर हे. तुम्हाला किती वर्ष झाले या ठिकाणी येऊन?
आम्ही इथलेच आहो पहिले.
इथलेच आहे का?
इथलाच नवरा केला इथलेच
हा हा. आणि आ- म्हणजे कधीपासून सेवा करायला तुम्ही अं, पन्नास वर्ष साठ वर्षापासून ऐंशी वर्ष झाले तुम्हाला तरी बघा ऐंशी वर्षाचे असून अजून तुम्ही आहे ना अं, अं, समाज प्रबोधनाचं काम करता आणि देवाची सेवा करता या ठिकाणी.
ऐंशी वर्ष झाले मला. हा.
बघा या ठिकाणी प- एवढं वय असून सुद्धा तुम्ही इथं पूजासाठी इथं येत आहे दररोज इथं सकाळी सकाळी कधीपासून येत आहे इथं?
बाहेर
सकाळी हा सकाळी सात पासून तर संध्याकाळी सात रात्रभर आठ नऊ पर्यंत राहतात. बघा हे आहे ना जे हे देवीचे आहे ना हे अं, भक्त आहे ते हे हे पण अं, देवीच्या रूपात आहे किंवा हे पण आहे देवीच्या रूपात आहे ना लक्षात आम्हाला देवीच्या
तीस रुपये द्या ना.
थोडं धरा एक मिनिट पुरं
हे खाल्लं
तीस.
एक दोन मिनिटं थोडं बाजूला होणार फोटो घेऊ द्या.
जरा थांबा जरा हे ज- ज- छोटं जरा हे काही
थोडं थांबा थोडं थांब
हां देतील ना.
जरा साईड होता का
थोडा थोडं थांब इकडे थांब त्यांना फोटो
हा दर्शन घ्या. थोडं थोडं बाजूला होणार
हे घ्या. हं.
शिवमा इकडे ये माय
हा
थांबा ताई थांबा तिथे थांबा
शिवमा.
एक एक मिनिट थांबा फक्त, नंतर मग तुम्ही दर्शन घ्या. एकच मिनिट, जास्त नाही. म्हणजे आपली देवी सर्वांना माहीत व्हायला पाहिजे.
हा.
सर्वांना म्हणजे कसं आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही विचारत विचारत आले आता मग आज हे न्यूजवर टाकलं की अजून बरेच लोकांना दर्शन घेता येईल, काही सुखदुःखाला येतील लोक, भेटायला येतील, दर्शन घ्यायला येतील.
हा. माहिती होतं हे उदगीर वासियातील प्रेरणास्थान आहे हे देवीचं मंदिर
असं आहे का?
नाही नाही, जुनी मंदिर आहे आणि
हा
जुने मंदिर आहे का असं धरा
त्याच्यामुळं भरपूर द्या नारळ.
मनोकामना पूर्ण होतात सर
बरं बरं असं धरा थोडं एक एक एक-
द्या.
इकडे तिकडून खाली उतरून ते
बोल
जिजाकी.
दहा रुपये त्यांना जायला
मम्मा हे दोन्ही पण काय?
सर सकाळी थोडा वेळापूर्वी जर येत होतात तर याच्या सरंगानुसार सर हा आणि येऊन दाखल हिंदूचं माता का मंदिर आहे म्हणलं त्यावेळेस त्यांनी उद्ध्वस्त केलं आणि हे शंभर एकरची मालकीण होती हे शंभर एकर जमीन बहाल केली त्या लोकांना हा क्षेत्र बोधन देवी सुधीर दिगंबर आपटे पुजारी.
आम- आम्हाला माहीत नव्हतं ना आता माहीत हम्म, हम्म. हम्म. हा सर बोधनची देवी म्हणतात काय ना तुमचं नाव सांगा ना इथे केव्हापासून तुम्ही अं, पूजा करता
माझ्या वडिलोपार्जित आजोबा पंजोबापासून आ- ते लई झाला काळ सर माझं बाबा सहा पासष्ट वर्ष होऊ लागलं मी तितक्या दिवसापासून याचा मला अनुभव आहे थोडा आणि याचं मूळ ठिकाण तिकडं पलीकडं होतं थोड्या आ, काही अंतरावर आजो हां ते शिवाजी काळातलं आहे हे मंदिर हं, त्या काळातलं मग काय वाटलं इतकं भव्य दिव्य मंदिर होतं ते उद्ध्वस्त झाल्यानंतर ती वैतागाने इंदोर बदलला प्रगट झाली सर हा इंदोर बदलला प्रगट झाल्यानंतर तिथून काही दिवसानं करमणा गेलं तिला तिथून परत इथं आली मग आमच्या आजोबा पंजोबा जे असतात त्यांच्या स्वप्नात गेले तिनं सांगितलं की माझं मूळ ठिकाण सोडून काही अंतरावर माझी स्थापना करा हे ते स्थापना केलेलं आहे
म्हणजे पन्नास साठ वर्ष झालं असेल हा अहो, तेव्हा हा सर म्हणजे हा, म्हणजे शंभर वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणा अहो खूप दिवसाचं आहे मग हा हा हा. हा हा
हम्म खाली पडले असते
सर. मूळ ह्याचा इतिहास पाठीमाग आहे
आणि आणि बोधनची देवी अं, म्हणून बोधनची देवी म्हणून प्रसिद्ध आहे का इथे हां हां
हा? हा हीच आहे इथंच वैतागून तिथं जाऊन राहिलेली आहे तिनं. एका देशमुखाच्या स्वप्नात गेली होती सर हिचा संलग्न म्हणजे ही शेंदुरीची काय नाही रेणुका मातेशी संबंध हा रेणुका मातेचा संबंध आहे हिचा
अच्छा महाकालीचाच अवतार आहे म्हणायचे रेणुका मातेचा आहे का म्हणजे चार पाच असं असं असं.
हे सेंद्र आज सेंद्राची आहे अक्षित आहे त्याच्यामुळं ती बी रेणुका माता ही सेंद्राची आहे त्याच्यामुळं तिचा तिचा संबंध आहे
बरं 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 आम्हाला माहीत नव्हतं आम्ही विचारत विचारत आलो पहिल्याच वेळेस आम्ही पहिलं पुण्याला होतो आता आलो नवीन उदगीरमध्ये तर उद्या सर्व माईक सर्व घेऊन येईल मी उद्या आणि तर येईल चक्कर मारतो तो असाल ना तुम्ही तो व्यवस्थित
हा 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 हा. चांगली त्याची आणि हे आणखी थोडकं खोलवर इतिहास आहे सर माझ्याकडं हा आता आम्हाला का म्हणायचं मला एक मत आहे की हे आता मी सांगितलं हे तुम्हाला ह्याच्या पुरातत्वातून कुठं काही निघेल का कोणता मार्ग आहे का हा.
हां हां बरं उद्या आज दर्श हं, हं. हं. हां हां
ह्याची मला अपेक्षा आहे सर
बरं बरं उद्या पण सांगा उद्या येतो आता ग- कसं भाविकाची गर्दी आहे चालू त्याच्यामुळे त्यांना दर्शन घ्यायला उशीर होते वेळ होते
हा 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 आपलं किती वेळ किती वेळात येता उद्या
उद्या एक अ, संध्याकाळी नऊच्या दरम्यान हा सा साडेआठ ते नऊच्या दरम्यान येईल सकाळी सकाळी असता का इकडे मुलांना शाळेला सोडायला जातो तेव्हा येतो.
संध्याकाळी सकाळी हा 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 हा
मी येतो माईक म्हणजे व्यवस्थित सांगा मग त्यावेळेस बघता येतो
सर तुमचं सरनेम
मिलिंद घाटे
बर कार्ड आहे का द्या सर मग मी तुमच्याशी संपर्क साधतो त्याचा बी काही पर्याय निघेल का म्हणतो ते काढण्यासारखं
कार्ड आहे ते तुम्ही तुम्हाला थोड्या बघू उद्या बोलतो मी खूप खूप धन्यवाद MG-News महाराष्ट्र संपर्क साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो. हो.
बाहेर सोडणार आणखी.